डोंबिवलीतील सावाराम क्रीडा संकुलातील बंदिस्त सभागृहात बैल लायब्ररी डोंबिवली एक सांस्कृतिक परिवार डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने तब्बल बासष्ट हजार पाचशे पुस्तके रचत राम मंदिराची प्रतिकृती उभारण्यात आली मंदिर संपूर्ण उभं करायला तीस दिवस लागले असून मंदिर पन्नास फूट उंच ऐंशी फूट रुंद चाळीस फूट लांबी आहे आज सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते या मंदिराचे कलश पूजन करण्यात आले एकोणीस तारखेला या प्रतिकृतीचे काम पूर्ण होणार असून नागरिकांना पाहण्यासाठी खुले होणार आहे या क्रीडा संकुलाच्या आवारात एकोणीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी दरम्यान पै लायब्ररीच्या माध्यमातून बहुभाषिक पुस्तक आदान प्रदान, प्रदान प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे विज्ञान आणि वैज्ञानिक यावर आधारित हे प्रदर्शनात असून या कार्यक्रमादरम्यान विविध मान्यवरांचे विविध विषयावर मार्गदर्शन देखील रसिकांना लाभणार आहे गेली अनेक वर्ष फ्रेंड्स लायब्ररी आणि मध्ये असणारे डोंबिवलीतील सर्व प्रायोजक असतील सर्वजणं मिळून आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका असं एकत्र विद्यमातून पुस्तकांचा आदानप्रदानाचा कार्यक्रम करत असतात परंतु आपण सर्वांना माहीत आहे की पाचशे वर्षानंतर पूर्ण देशाला एक आनंद देण्याचं काम आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलं बावीस जानेवारीला भव्य असं श्रीरामाचं मंदिर हे अयोध्यामध्ये निर्माण होत आहे आणि त्याचा पूर्णच्या पूर्ण त्या मंदिरामध्ये रामलला त्या स्वतः त्यामध्ये विराजमान होणार आहे आणि याचा आनंद संपूर्ण देशामध्ये आहे आणि विशेष करून डोंबोलीसारख्या शहरामध्ये तर आहेच त्यामुळे प्रतिवर्षाप्रमाणे पुस्तकांच्या आदानप्रदानाच्या कार्यक्रमामध्ये विविध अशा उपक्रमांच्या माध्यमातून नवनवीन देण्याचं काम दरवेळेला दरवेळी डोंबोलीने दिलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून काही फ्रेंड्स लायब्ररी आणि सर्व प्रायोजकांच्या माध्यमातून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माध्यमातून भव्य असं श्रीरामाच्या मंदिराची प्रतिकृती पुस्तकांच्या माध्यमातून उभारण्याचं काम हे करण्यात आलेलं आहे बासष्ट हजारापेक्षा जास्त पुस्तकं यामध्ये आपण पाहिलं असेल यामध्ये लागली आहेत याचा आज त्याचा कलश जो आहे तो कलश सर्व डोंबोलीकरांच्या उपस्थितीमध्ये आज त्याचा कलशाचं ध्वजारोहण ज्याला म्हणतात ते आज झालेलं आहे एकोणीस तारखेला प्रत्यक्षपणे या पूर्णच्या पूर्ण पुस्तक आदानप्रदानाच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे पुस्तकाचा आदान प्रदानाचा पुस्तक विषय हा पूर्ण देशामध्ये डोंबोलीमध्ये पहिल्यांदा सुरू झाला त्याचं कारणच असं आहे की प्रत्येक वाचणाऱ्या प्रत्येकाला नवनवीन काही ना काहीतरी मिळालं पाहिजे वाचण्यासाठी काही काही उपलब्ध झालं पाहिजे आणि या सर्व गोष्टींमध्ये इथे आल्यानंतर आपल्याला लक्षात येते लाखो पुस्तकं ही या ठिकाणी असतात आपण आपल्याकडचं एक पुस्तक घेऊन यायचं आहे पुस्तकांची किंमत यामध्ये कितीही असू शकते परंतु आपण आपलं एक पुस्तक दिल्यानंतर आपल्याला त्या पुस्तकाच्या बदल्यामध्ये दुसरं एखादं पुस्तक आपल्याला घेऊन जाता येतं की असा एक वेगळा असा हा उपक्रम गेली अनेक वर्ष डोंबिवली शहरामध्ये होतो आहे या सगळ्यामुळे वाचन संस्कृती जी आहे तिला खऱ्या अर्थाने प्रोत्साहन देण्याचं काम हे या शहरामध्ये केलं जात आहे विद्यार्थी शालेय विद्यार्थी असते किंवा इतर अनेक जण जन की ज्यांना वाचनाचं आवड आहे असे प्रत्येक जण या कार्यक्रमाला येत असतात हजारोच्या जा संख्येने यामध्ये वाचक येत असतात आणि एक वेगळा असा आनंद जो कुठेही मिळणार नाही ते एवढी पुस्तकं एवढं सगळं ज्ञान जे ज्याला म्हणतात पुस्तकाच्या माध्यमातून मिळत असतं या सगळ्या गोष्टी त्याची देवाणघेवाण करण्याचं काम खऱ्या अर्थाने पैफ्रेम सर्वांनी आणि त्यांच्याबरोबरचे असणारे सर्व सहकारी करत असतात सर्व डोंबोलीमधले असणारे वाचक ते स्वतः स्वयंसेवक म्हणून यामध्ये स्वतः भाग घेत असतात त्यामुळे एक वेगळा असा हा कार्यक्रम कल्याण डोंबिवली महानगरपालिका याचंही यामध्ये फार मोठं योगदान असतं त्यामुळे मला असं वाटतं की असा कार्यक्रम किंवा हे हे जे सुरू झालेलं जे डोंबिवली शहरामध्ये जे सुरू होतं ही कथा आणि परंपरा की ज्याची अनुकरण हे संपूर्ण देशामध्ये नाही तर जगामध्ये होत असतं असं मला वाटतं संकल्पना आणि कोणी नेमकं को हे बनवलं हे बोलत असतं पै फेन्स लायब्ररीचे असणारे कुंडली पै जे आहेत त्यांनी ही संकल्पना पहिल्यांदा आम्हा सर्वांसमोर ठेवली परंतु या सगळ्या गोष्टी करण्यासाठी एक फार मोठं व्यवस्था उभं करणं पैसे उभं करणं हे पण फार मोठं काम असतं त्यामुळे मग मी ज्यावेळेला त्याची त्यांनी माझ्यासमोर ही संकल्पना मांडली त्यावेळेला मी त्यांना म्हटलं की मी एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपण संपूर्ण डोंबोली असेल किंवा महाराष्ट्रामधील अनेक जणांना आपण प्रायोजक म्हणून यामध्ये भाग घ्या असं आपण आव्हान करूया आणि याला लागणारा खर्च आणि हा सगळा लोकवर्गणीतून जनसहभागातून आपण उभा करूया आणि मला सांगण्याला आनंद वाटतो की हा सगळा जो डोलारा आहे तो डोलारा हा प्रायोजक पैफेन्स यावेळी कल्याण डोंबली महानगरपालिका यांच्या सगळ्यांच्या एकत्र उद्यमातून तयार झाला ब्युरो रिपोर्ट डोंबिवली आपले वृत्तप्रहार तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा